माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
खेळ पैठणीचा या कार्यक्रमातून अभयसिंह जगताप यांचा माढा लोकसभा मतदारसंघातील मतदारांशी संवाद. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक सरचिटणीस व माढा लोकसभेचे महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार अभयसिंह जगताप यांनी क्रांतीनाना मळेगावकर यांच्या खेळ पैठणीचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघात आपल्या नावाचा झंझावात उभा केलाय.
दोन वात दोन ज्योती, दोन शिंपले दोन मोती, विजय माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
धन्यवाद वहिनी. नमस्कार, बोला.
अश्विनी सीताराम सरगर.
हा, पुढे.
दारात होती तुळस, तुळशीला लावते दिवा, सीताराम सारखा पती जन्मोजन्मी हवा.
तुमचं काय कर्ज आहे माझ्यावर? हा का? एवढं का बघायला लागले जणू बचत गटाचा हप्ता मी बुडवलाय. हा, हसून बोला. हा, बोला माऊली, काय नाव आपलं?
सोनाली समाधान कदम.
सोनाली समाधान कदम. पुढे.
लाल मणी तोडले, काळे मणी सोडले, समाधानसाठी आईबाप सोडले.
काळे मणी बी सोडले आणि समाधानसाठी आईबाप बी सोडले. बरं झालं बाबा. हा, नमस्कार माऊली, नाव आपलं?
पूर्वा प्रवीण खटकाळे.
पूर्वा प्रवीण खटकाळे.
खटकाळे.
हा, पुढे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक माहेरची एक सासरची, प्रवीण रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
ते यमक जुळलं का हो? नाही, बघा बरं पुन्हा. हा,
जुळलं.
जुळलं का? असू द्या, फक्त इथं जे असणारे गोंधळ नका करू यार, खूप इरिटेट व्हायला लागले. हा, हाईज वाढवा त्या पॅडचा. हा, अरे दादा असू दे रे, करू दे यार, मिळत बस नाही, थांब जरा.
चंदा बंडू गळवे.
चंदा वा वा वा.
बंडू गळवे.
वहिनीने बघा गजरा बिजरा कसं लावून आले त्या वहिनी. हे प्लास्टिकचं आहे तरी म्हणलं आज रोज डेच्या दिवशी गजराला एवढी फुलं कुठून मिळली यांना? हा, बोला.
ओल्या ओल्या केसांना टॉवेल द्या पुसायला, ओल्या ओल्या केसांना टॉवेल द्या पुसायला, बंडू पाटलांचं नाव घेते.
आज सांगोला या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला. महिलांचा इतका उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महिलांच्या आनंदामध्ये आम्हाला खूप आनंद मिळतो. सगळे जे आयोजक आहे आम्ही मुलं, आम्ही सगळेजण प्रचंड खुश आहे. आज खूप सुंदर कार्यक्रम सांगोल्यात झाला. या ज्या ज्येष्ठ महिला असतात ना, ज्या वयस्क आहेत, त्यांच्यासाठी हा प्लॅटफॉर्म खूप सुंदर असा प्लॅटफॉर्म तयार होतो आणि त्यांचा आशीर्वाद अगदी मनाला सुखावून जातो. बाकी काय मिळो ना मिळो, आशीर्वाद खूप मिळाला मला आज. हे प्रेम माझ्यापेक्षा आदरणीय शरद पवार साहेब, स्वर्गीय गणपतआबा देशमुख यांच्या आशीर्वादामुळं, त्यांच्या विचाराला धरून, माझं प्रेम हे विचाराला धरून चाललो आहे, संघर्ष करतोय, म्हणून खऱ्या अर्थानं मला हे प्रेम मिळतंय असं मला वाटतं.
मुलींना शेवटी संधी आहे म्हणून मुली आता येऊ नका.
त्यांचे विचार घेऊन पुढे गेल्यावर या महिला भगिनींचं नक्कीच प्रेम मिळेल.
मतदारसंघातील तमाम महिलांसाठी आयोजित खेळ पैठणीचा या कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. हजारो महिला आपल्या अडचणी, ताणतणाव, दुःख विसरून मनमुरादपणे खेळाचा आनंद घेत आहेत. चार क्षण विरंगुळ्याचे अनुभवायस मिळाल्यामुळे त्याचा आनंद गगनात मावेना असा होत आहे. उखाणे, विविध खेळांच्या माध्यमातून महिला आनंद लुटत आहेत. विजेत्या महिलांना fridge, washing machine, TV यांसारखी बक्षिसं देण्यात येत आहेत. यासोबतच खेळात सहभागी प्रत्येक महिलेला पैठणी तर उपस्थित महिलेला भेटवस्तू मिळाल्याने ते खूप आनंदी आहेत. त्यामुळे असंख्य महिलांची उपस्थिती या कार्यक्रमाला होत आहे. या सर्वांचा परिणाम म्हणून प्रत्येक महिला अभयसिंह जगताप यांना धन्यवाद व आशीर्वाद देत आहे.
नमस्कार सांगोलाकर, मला बोलायची संधी दिली म्हणून तुमचा आभार. आणि कसं काय सांगोलाकर, तुमच्या सर्वांचं खूप खूप आभार. जसं तुम्ही बघताय की आजच्या कार्यक्रमाला उदंड प्रतिसाद भेटला आहे. आपले लाडके भावी खासदार अभयसिंह दादा जगताप यांच्या माध्यमातून आजच्या या कार्यक्रमाची योजना राबवली आहे आणि भरपूर सारी बक्षिसं, भरपूर सारी गर्दी आणि तुमच्या चॅनलनी मला बोलायची संधी दिली म्हणून तुमच्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद. आणि सांगोलाकर, I love you. मी तुमच्या भेटीला पुन्हा येईल. फक्त तुम्ही आपल्या लाडक्या भावी खासदारांना खासदार करून निवडून द्या, मी तुमच्या भेटीला पुन्हा एकदा देईल.
पहिला नंबर, नंतर पुढं दुसरा, पण एकच हात वापरायचा.
आज सांगोलाकर वासियांनी जो भरभरून प्रतिसाद अभयदादांना दिलेला आहे त्याबद्दल सांगोलाकर वासियांचे आणि महिला भगिनींचे खूप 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 आभार.
दुसरा हात मागे बांधा, दुसरा मागे बांधा, नेम तोडू नका. कळलं? रेडी? हवा भरून भरून फुटला पाहिजे. 1 2 3 स्टार्ट. सही घे माईक सर.
आज त्या भगिनींनी सगळ्या दाखवून दिलंय की त्यांना एक अभ्यासू नेतृत्वाला साथ द्यायची आहे आणि अभ्यासू नेतृत्व माढा लोकसभा मतदारसंघातून यावं ह्यासाठी त्या महिला भगिनी खूप प्रयत्नशील आहेत.
मला खूप छान वाटतंय आणि अभयदादांनी नक्की विजयी व्हावं आणि अभयदादांना नक्की उमेदवारी मिळावी ही अशी माझी खूप खूप इच्छा आहे.
बक्षीस खाली जाऊ द्या नाही करू.
महिलांचा एवढा मोठा प्रतिसाद आणि हे इतकं सुंदर नियोजन, तुम्हाला कसं वाटतं की पहिल्यांदा या सांगोला शहरात इतक्या मोठ्या प्रमाणात महिला एकत्रित आल्या होत्या का?
या इकडे. चला एक
मी कधी एवढ्या महिला सांगोला कधी पाहिलेल्याच नाही आहेत. प्रथमतः एवढ्या महिला, एवढा मोठा हा सगळा स्टेज पाहते एवढा मोठा. अभयदादांनी खूप मोठं कार्य केलेलं आहे आणि सध्या गोरगरीब बेरोजगारांना कोणीही वाली नाही आहे, तर अभयदादांनी खूप खूप सारे सहकार्य केले आहे.
मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग, तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटलंय. दत्त शिंदे, तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटलंय. जवा बघतीस तू माझ्याकडं. अभय दादांना खासदार झाल्यासारखं.
दादांना खासदार झाल्यासारखं वाटतंय. मेरे लाडी को सासरवाडी को लेके जाओ क्या, जाओ क्या?